मध्यंतरी आमची चर्चा चालू असताना सरांना सहजच मी म्हणालो की सर, मी पोलीस खात्यात होतो, 8 वर्ष सर्व्हिस केली आहे आणि ट्रेनिंगही केलेलं आहे. त्याच्यामुळं कुठंतरी हा विषय जो आहे तो माझ्या जिव्हाळ्याचा आहे. म्हणजे जे काही ऑथेंटिक त्या विषयाला धरून जे काही असतं तर ते माझ्याकडून लिहिलं जाऊ शकतं. याच्या अगोदर मी अशी काही कुठली फिल्म वगैरे लिहिलेली नाही. जे काय आहे ते माझ्या लॅपटॉपमध्येच बंद आहे, माझं स्वतःचं लिखाण. आणि काही भविष्यात मी गोष्टी करू इच्छितो आहे. पण मला असं झालं की यार, इतकी सुंदर गोष्ट सरांकडे आहे, कथा आहे आणि ती युनिव्हर्सल आहे की सगळ्यांनाच माहिती की 1971 हिली हे झालेलं आहे. पण त्यातल्या काही गोष्टी आपल्याला पडद्यावर बघताना आपल्याला त्या पटत नाहीत. म्हणजे PSI असला तर तो 2 स्टार असायला पाहिजेत, पण फिल्ममध्ये 1 स्टार दाखवली जाते आणि तो PSI असतो, हॅट वगैरे घालतो. देशासाठी मरायला तयार असणारे जवान हे काय रोजच मरण त्यांच्या डोक्यात नसतं. देशसेवा हेच त्यांचं तत्त्व असतं. एखाद दिवशी एखादी बुलेट येते आणि त्यांचा जीव घेऊन जाते, मग ते कुठेतरी शहीद होतात. पण ह्याच्या मधल्या ज्या गमती आहेत की ट्रेनिंग असेल, तो प्रवास असेल, अशा ठिकाणी मित्र म्हणजे प्लाटूनमध्ये 100 असतील, 50 असतील, तर ते किती जिव्हाळ्यानं राहतात, भावासारखे राहतात, मित्रासारखे राहतात. आणि त्यातून एक खूप छान आता आमच्या डोक्यात सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या लवकरच आम्ही लिहून पूर्ण करू. सरांची मूळ कल्पना आहे, त्यांच्या डोक्यात ही कल्पना होती, त्यांनी मला ऐकवली.
ॲक्च्युली सहसा मला या फील्डमधली एवढी सवय नाही अशी की भाषण करेल किंवा चार शब्द असे व्यक्त करेल जे की उपस्थितांची दाद मिळेल, पण तरी एक प्रयत्न करतो. त्यातनं आता प्रकाशजी पवार हे म्हणजे एक माझे चांगले मित्र आहेत जवळचे आणि त्यातून त्यांनी जे आतापर्यंत काम केलं असेल की रांजण मूवी त्यांचा होता, मिथून झाला, मिथून नंतर बोलवच यासारखे चांगले उत्कृष्ट सिनेमे केलेले त्यांनी मी पाहिलेत आणि नक्कीच त्यांच्याबरोबर कुठल्या तरी एका प्रोजेक्टमध्ये आपला सहभाग असावा अशी मी अनेकदा म्हणजे इच्छा व्यक्त केली होती त्यांच्याकडे. आणि ज्यावेळी त्यांनी हा प्रोजेक्ट मला सांगितला फौजच्या संदर्भातला, तर म्हटलं निश्चित मला आवडेल या प्रोजेक्टमध्ये काम करायला.
प्रोड्युसर म्हणून येण्याची ही संधी पहिलीच म्हणावी लागेल, because मी उद्योग व्यवसाय MIDC Chakan MIDCमध्ये करतो आणि माझे मित्र गणेश पद्माळे आणि श्रीकांत हे दोघांच्या ओळखीने सरांची ओळख झाली आणि अनावधानाने जसा एखादा व्यक्ती या कुठेतरी पडत असतो, लाईक that मी पण याच्यामध्ये आलो. सरांनी विचारलं की बाबा जर इच्छुक असाल तर आमच्या मूव्हीचं तुम्ही जर निर्माते होत असाल तर that will be better. आणि सरांनी सांगितलं की बलोच वगैरे त्यांनी चांगले मूव्ही केलेले आहेत, रांजण मूव्ही केलेला आहे. तर बलोच ऑलरेडी मी पाहिलेला आहे, तो छान वाटला आणि वाटलं की बाबा सर काहीतरी करू शकतात, इवन चांगले मूवी त्यांनी दिलेलेच आहेत, तर आपण जर काय खारीचा वाटा होण्यात काहीच हरकत नाही आहे.
धन्यवाद सर्वांना की तुम्ही सर्वजण इथे आलात. याच्यामध्ये माझे निर्माते असतील, कलाकार असेल आणि प्रेस मीडिया. नुकताच माझा आता बलोच चित्रपट झाल्यानंतर पुन्हा काहीतरी एक नव्यानं काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न आणि थोडंसं रक्त उसळणंच असतं माझं कायम, तर त्याच्यामुळे कुठेतरी नेहमी असं वाटतं की ज्या काही कथा निवडाव्यात त्या अशा उसळत्या कथा निवडाव्यात. थोडं जड जातं, पण याच्यामध्ये नेहमीच निर्मात्यांची साथ, कलाकारांची साथ या सगळ्या गोष्टी भेटल्यानंतर मग ते त्याचा प्रवास आपोआप शेवटपर्यंत पोहोचतो. आज या प्रवासाला इथून सुरुवात झाली आहे. आपण सर्व या गोष्टींचे आत्ता इथे साक्षीदार आहोत आणि नक्कीच सगळ्यात चांगली गोष्ट मला याची वाटते की बऱ्याच वेळा आपण प्रेस, आता ह्याच्या आधी मी कधी केली तर प्रेस कॉन्फरन्स करत असताना आपण कुठे हॉटेल आणि कुठेतरी असं करत असतो, तर यावेळेस प्लाझा थिएटरमध्ये आपण करतोय. जर्नी जर आत्ता सांगायला गेलं तर आत्ता नुकतीच याची सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये आता काही कलाकार निवडले आहेत, ते समोर येतीलच आणि मग मूळ कथा इथून आता सुरुवात आहे. तर याच्यामध्ये मला सर्वात चांगला साथीदार जो भेटला आहे तो म्हणजे माझ्यासाठी जी पटकथा, त्यानंतर कथा आणि डायलॉग डेव्हलप करण्यासाठी ते भूषणदादा मंजुळे, आणि नक्कीच ते काहीतरी मला चांगलं असं वाढून देतील ज्याची मला चांगली रेसिपी बनवता येईल.
मी या फिल्ममध्ये येण्याचं मुख्य कारण म्हणजे हे व्यक्ती आहे. म्हणजे माणसं आवडली का शिंदे फॅमिली काहीही करू शकते, त्यातलं हे उदाहरण आहे खरं तर.
ॲब्सोल्युटली. क्या बात है! क्या बात!
आणि मी स्वतःला इतकं लकी समजतो की मी आत्ताच ॲज अ ॲक्टर येतो मराठी इंडस्ट्रीमध्ये आणि पहिलाच चित्रपट मी, आपण म्हणतो ना की आयुष्यामध्ये कलाकार झाल्यावरती कोणते कोणते चित्रपट करायला आवडतात, तर माझं नशीब इतकं मला खरं तर लकी वाटतो मी की पहिल्याच फिल्ममध्ये मी जे आपले खरे रिअल हिरो आहेत मावळा छत्रपती शिवाजी राजा यांचा मी मावळा झालो आणि आत्ता भारत माता का बेटा व्हायचं मला एक खरं रिअल एक हिरो होतोय.
क्या बात है! क्या बात!
तर मी खूप तुम्हा सर्वांना thanks म्हणेन की मला तुम्ही इतका छान रोल ऑफर केलेला आहे.
म्हणजे तरुण रक्त असतं आणि तरुण रक्तामध्ये असं ज्यावेळी मी होतो आणि तेव्हा मला वाटायचं की मी पण आर्मीमध्ये असावं. म्हणजे ती जी गुर्मी होती ती तिकडे घरी, आता मी आर्मीत जाईल की काय असं मला वाटायला लागलं.
हां.
आणि जे सत्यात माझं स्वप्न मी बघितलं होतं की आर्मीमध्ये कधीतरी जाईन, पण ते काही पूर्ण झालं नाही, पण या निमित्तानं ते पूर्ण होत आहे याचा आनंद आहे.
प्रकाश सर आणि भूषण दादाचं मी आभार मानतो की ह्या सिनेमात आम्ही एक भाग होतोय. खरं तर खूप दडपण आले आताच हे पाहून सगळं. माझ्यावर खूप मोठी जबाबदारी टाकत आहेत ते, पण एवढं गॅरंटेड सांगतो की मी 100% या फिल्मसाठी काय ना काय प्रयत्न करेन.
आवडलं सगळ्यांना म्युझिक? ओके, अजून स्टिरिओ आहे सध्या, याच्यावर अजून वाजेल, अजून ऐकायला मिळेल सगळ्यांना.